ajitpawar च्या फोटोला जोडे मारणे, अपशब्द वापरणे असे कोणी करू नये, छगन भुजबळांचे कार्यकर्त्यांना आवाहन. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये मंत्रिमंडळाचा रविवारी विस्तार झाला. 39 नेत्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. 1991 नंतर प्रथमच नागपुरात मंत्र्यांचा शपथविधी झालेला असून राज्यपाल CP Radhakrishnan यांनी नवीन 39 मंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. दरम्यान या मंत्रिमंडळात राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना स्थान देण्यात आलेलं नाही. त्यामुळे भुजबळ नाराज असल्याच्या चर्चा सुरू असून त्यांनी उघड नाराजी बोलून दाखवली आहे. दरम्यान आता त्यांच्या कार्यकर्त्यांनी राज्यभर निदर्शने सुरू केलेली आहेत आणि यात ajitpawar यांच्या विरोधात घोषणाबाजी सुरू आहे. यावरून आता छगन भुजबळ यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलंय. आज आमदार छगन भुजबळ यांनी माध्यमांसोबत संवाद साधला. यावेळी त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आवाहन केलंय. भुजबळ म्हणाले, मी मागच्या 2 दिवसांपासून सांगतो आहे, कुणीही अजितदादा पवार यांच्या फोटोला चप्पल मारणे किंवा अपशब्द वापरणे हे काही करू नये. आतापर्यंत जे कोणी केलं असेल ते ठीक आहे, पण यापुढे जे करतील त्याचा अर्थ ते आमच्या समता परिषदेचे सभासद नाहीत, ते कोणीतरी वेगळे असतील. कारण तुमचा राग आणि दुःख व्यक्त करण्यासाठी माझी तुम्हाला कोणतीही मनाई नाही, पण ती चांगल्या आणि सुसंस्कृत शब्दात व्यक्त झाली पाहिजे, असं आवाहन छगन भुजबळ यांनी केलं आहे.
तुमच्याद्वारे मला एवढंच लोकांपर्यंत पहिल्यांदा कळवायचं, मी मागचे 2 दिवस सांगतो आहे की कुणीही अजितदादा पवार यांना जे चप्पल मारणे, त्यांच्या त्या बॅनर लावून किंवा अद्वा तद्वा शब्द वापरणे, कृपया हे काहीही करू नये. आतापर्यंत जर कोणी केलं तर ठीक आहे, पण आता याच्या पुढे जे कोणी करतील त्याचा अर्थ ते आमच्या समता परिषदेचे सभासद नाही, काय ते कोणीतरी वेगळे असतील, असं मी आताच तुमच्याद्वारे जे आहे सगळ्यांना सांगू इच्छितो. कारण आपलं जे काही तुमचं जे काही राग असेल, दुःख असेल, ते व्यक्त करण्यासाठी माझी तुम्हाला काही मनाई नाही, परंतु ती चांगल्या सुसंस्कृत शब्दामध्ये आणि कृतीमध्ये व्यक्त झाली पाहिजे, एवढंच मला सांगायचं आहे.
साहेब, तटकरे असं म्हणालेले आहे की योग्य वेळ आल्यावर आम्ही भुजबळ साहेबांना भेटायला जाऊ.
ठीक आहे, बघू.
Bureau report, SBN Marathi, Nashik.